नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लखपती दीदी योजना म्हणजे काय या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. किती महिलांना याचा लाभ होणार आहे, किती महिला याच्यासाठी पात्र असणार आहेत आणि राज्यातील किती महिलांना याचा निधी मिळणार आहेत याच्या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, लखपती दीदी योजना ही नेमकेच पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब जळगाव येथे आले होते आणि त्यांनी या योजनेचा शुभारंभ केला. यामध्ये आता कशा प्रकारे ही योजना महाराष्ट्रामध्ये काम करणार आहेत या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, महिलांची आर्थिक आणि सामाजिक प्रगती व्हावी यासाठी केंद्राची ही योजना आहे. दुसरी म्हणजे उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा हा योजनेचा दुसरा उद्देश आहे. तिसरं म्हणजे महिलांना उद्योगासाठी 5 लाख रुपयाचं बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. महिलांना आता उद्योगधंद्यासाठी 5 लाख रुपयाचं बिनव्याजी कर्ज देखील दिलं जाणार आहे. महिलांच्या बचत गटाशी जोडलेल्या महिलांना आर्थिक मदत देखील दिली जाणार आहे. महिलांमध्ये स्वयंरोजगार निर्माण होण्यावर भर देखील ह्या योजनेतून घेतला जाणार आहे. योजनेच्या माध्यमातून महिलांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण पण दिलं जाणार आहे. प्रशिक्षणानंतर 1 ते 5 लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज देखील मिळणार आहे. म्हणजे प्रशिक्षणानंतर 1 ते 5 लाखापर्यंतचं महिलांना बिनव्याजी कर्ज देखील दिलं जाणार आहे. देशातील 3 कोटी महिलांना योजनेद्वारे जोडण्याचा प्रयत्न आहे. देशातील 3 कोटी ज्या काही महिला आहेत त्यांना ह्या योजनेद्वारे जोडण्याचा प्रयत्न देखील केला जाणार आहे. आणि ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी आहे त्यांना पण याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, ज्या काही महिला आहेत त्यांना वार्षिक त्यांचं उत्पन्न जर 3 लाखापेक्षा कमी असेल त्यांना याचा लाभ हमखास मिळणार आहे. तर म्हणजे अशा प्रकारे लखपती दीदी योजना आता महाराष्ट्रात आणि राज्यात काम करणार आहे. तर म्हणजे हे होतं अपडेट लखपती दीदी योजनेसंदर्भातलं. तर कसं वाटलं अपडेट कमेंट करून नक्की कळवा आणि ही माहिती कशी वाटली याची पण कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.